नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि सुंदर. मित्रांनो, मी दुपारीच एक व्हिडिओ टाकली होती की सर्जा आणि सुंदर कुठल्या मैदानात येणार, ते तुम्हाला मी सांगितलं होतं. उद्याच्या वाठार मैदानात 100% सर्जा आणि सुंदर पळणार आहेत. मग तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये असंही सांगितलं होतं की मी नक्कीच थोड्या वेळात पायऱ्यांची व्हिडिओ घेऊन येणार. तर तीच मित्रांनो, मी आता व्हिडिओ घेऊन आलेला आहे. सर्जा आणि सुंदरचा पायरा कोणासोबत आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. उद्या वार रविवार, दिनांक 19 मे रोजी श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे वठार, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे होत आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1,01,000, द्वितीय क्रमांकाला 75, तृतीय 55, चतुर्थ 45, पंचम 35 आणि षष्टमला 25,000 असे मित्रांनो बक्षीस आहेत. इथे बरेच टॉपचे नंदी येणार आहेत, त्यात आपला सर्जा आणि सुंदर देखील येणार आहे. चला आता तर महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, सर्जाचा पैरा कोणासोबत आहे आणि सुंदरचा पैरा कोणासोबत आहे? दोन्ही नंदींचे टॉपचेच पैरे आहेत, हिंदकेसरी बैलांसोबत टॉपचेच पैरे आहेत. तर मित्रांनो, पहिला पैरा घेऊया हिंदकेसरी सर्जाचा. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे रुत्सम हिंदकेसरी मैब्यासोबत. मित्रांनो, मैब्या आणि सर्जा ही जोडी उद्याच्या वाठार मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मैब्या आणि सर्जाची जोडी ही पहिल्यांदाच उद्या वाठार मैदानात पलताना दिसणार आहे. तसंच आपल्या दुसऱ्या नंदीचा पैरा जाणून घेऊया. वेगाचा बादशाह, कमी वेळातच नाव कमवलेला असा सुंदर. तर मित्रांनो, सुंदरचा देखील पैरा आहे पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी असलेला घरणिकेचा राजा. घरणिकेचा राजा आणि सुंदर ही जोडी उद्या वाठार मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, मी आज दोन पैरे सांगितलेले आहे. सर्जाचा पैरा रुत्सम हिंदकेसरी मैब्यासोबत आणि सुंदरचा पैरा पुसेगाव हिंदकेसरी घरणिकीचा राजासोबत. मित्रांनो, या दोन जोड्या उद्या वाठार मैदानात पलताना दिसणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.